आणि यानंतर आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. मुंबईच्या पश्चिम उपनगरात आज पहाटेपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवली, दहिसर, विलेपार्ले, सांताक्रुझ, बांद्रे या परिसरांमध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. जर असाच काही वेळ जोरदार पाऊस सुरू राहिला तर पश्चिम उपनगरातल्या सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. राधानगरी धरणातील जलसाठा हा वाढलेला आहे. त्यामुळे राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे उघडलेत. यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे हे उघडण्यात आले. 7 स्वयंचलित दरवाजांमधून भोगावती नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भोगावती नदीपात्रामध्ये एकूण 11,500 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याच्या सूचना देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आल्या आहेत. बुलढाण्यात मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे पूर्णा नदीला पूर आलाय. पूर्णा नदीपात्रामध्ये जल घेण्यासाठी मानेगाव येथील धोकादायक पुलावर नागरिक गर्दी करतायत. अकोला, अमरावती जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा नदीला महापूर आलेला आहे. महापुरातील पाणी घेण्यासाठी धोकादायक पद्धतीनं पुलावर कावडधाऱ्यांची गर्दी ही बघायला मिळते. मात्र या ठिकाणी बुलढाणा महसूल आणि पोलीस प्रशासनाचा कुठलाही कर्मचारी हजर नसल्यामुळे दुर्घटना घडल्यानंतर प्रशासन जागा होईल का असा सवाल आता उपस्थित होतोय. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांचं पुन्हा एकदा सर्वेक्षण सुरू केलंय. अनेक निकषांच्या आधारे लाभार्थी कमी करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर देण्यात आली आहे. हे सर्वेक्षण करताना अंगणवाडी सेविकांना एक ना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. या सर्वेचं मानधन मिळत नाहीये आणि याचा परिणाम अंगणवाडी सेविकांच्या दैनंदिन कामावर देखील पडतोय. तसंच नाव कमी करायला गेलेल्या महिलांना मारायची धमकी देत असल्याचं अंगणवाडी सेविका सांगतायत.
गेले 3 दिवस झालं शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सर्वे आलाय आणि तो सर्वे कसा आहे की ज्यांना 21 वर्षात ज्यांनी फॉर्म भरला तो कमी करायचा आहे आणि ज्यांना 65 वर्ष झाले ते पण कमी करायचे. आणि हे कसं आहे, राशन कार्डनुसार एका एका घरामध्ये 3-3 4-4 महिलांची नावं आहेत आणि त्या तिन्ही महिलांचे शासकीय जो लाभ होता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तो बंद करण्यात आलेला आहे.
मला ह्या सर्वेचा एक रुपया पण मोबदला नाही आहे. याच्या अगोदर पण बरेच कामं आमच्या अंगणवाडीची पेंडिंग पडलेली आहेत. FRS वगैरे दुसरे कामं तेच पेंडिंग पडायले, तर हे काम आम्हाला याच्या एक रुपया पण दिलेला नाही.
म्हणजे आम्ही सर्वे करायला ज्या लाभार्थ्यांच्या घरी जात असतो, तिथे गेल्यानंतर जे राशन कार्डमध्ये सासू सुनाचे जे नाव असतात, तर मग नेमकं कुणाचं नाव कमी करायचं, म्हणजे त्यांच्यामध्ये वादविवाद, माझा राहू द्या, माझा राहू द्या.
क्षेत्रात गेलं की ते सासूचं किंवा सुनेचं एखादीचं नाव जर काढलं, समजा अपात्र झालं, तर ते आमच्यावर आम्हाला मारा मारा येतील, त्याची काही सांगता येत नाही. एवढं आमचं म्हणजे आमच्यावरच रोष आहे पालकांचा.
आमदार रोहित पवारांकडून महायुती सरकारचा आणखी एक घोटाळा उघडकीस आणण्याची घोषणा करण्यात आली आहे. आज सकाळी पत्रकार परिषद घेऊन तब्बल 5,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार बाहेर काढण्यात येणार आहे, अशी पोस्ट ही rohit pawar यांनी एक्सवर केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. तसंच वर्तमानातील गद्दारांची इतिहासातील गद्दारांशी हात मिळवणी म्हणत रोहित पवारांकडून भाजपसोबत सत्तेत झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षावर निशाणा साधण्यात आलाय. त्यामुळे पत्रकार परिषदेतून rohit pawar नेमका कोणाचा घोटाळा बाहेर काढतात याची चर्चा आणि उत्सुकता महायुतीसह महाविकास आघाडीतल्या नेत्यांना देखील लागून राहिली आहे. मुंबईतील बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीसाठी आज मतदान होणार आहे. या बहुचर्चित निवडणुकांचा निकाल उद्या लागणार आहे. ठाकरे बंधूंचं उत्कर्ष पॅनल मैदानात आहे, तर महायुतीकडून सहकार पॅनल ठाकरेंच्या पॅनलला आव्हान द्यायला मैदानात उतरलंय. बेस्ट वर्कर्स युनियन पुरस्कृत शंकरराव पॅनल सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलंय. एकूण 15,093 मतदार 29 मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावणार आहेत. ठाकरे बंधूंना आव्हान देण्यासाठी भाजपनं आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांच्यावर जबाबदारी दिली आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेचे किरण पावसकर यांची राष्ट्रीय कर्मचारी सेना यांनी एकत्रित मिळून सहकार समृद्धी पॅनल हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. श्रीमंत राजे रघुजी भोसले यांच्या ऐतिहासिक तलवारीचं आज मुंबईमध्ये जल्लोषात स्वागत होणार आहे. सकाळी 10 वाजता ही तलवार मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दाखल होणार असून सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते ती स्वीकारली जाईल. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून बाईक रॅलीच्या माध्यमातून ही तलवार चित्ररथावर पु ल देशपांडे कला अकादमीकडे नेण्यात येईल.
मोदी साहेबांना, शाह साहेबांना, मुख्यमंत्री साहेब आणि आमचे सांस्कृतिक मंत्री साहेब यांना विनंती केली की ही तलवार ऐतिहासिक आहे आणि आपण लवकरात लवकर आपण याच्यामध्ये जर इनिशिएट घेतलं तर हे चांगलं होईल, कारण 18 तासच वेळ होता. लगेच 1:30 1 वाजून 50 मिनिटांनी त्यांनी येस म्हणून हो महाराज आपण करू असा फडणवीस साहेबांचा मेसेज आला.
रघुजींची तलवार फिरंग शैलीची आहे. तलवारीचं पातं एकधारी तर तलवारीवर सोन्याचं नक्षीकामही आहे. तलवारीचं पातं तेव्हाच्या प्रसिद्ध युरोपीय बनावटीचं आहे. या पात्यावर तळाशी श्रीमंत रघुजी भोसले सेना साहिब सुभा अशी सुवर्णाक्षरं कोरण्यात आली आहेत. 1817 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीनं भोसल्यांचा खजिना लुटला. हा खजिना लुटून नेताना रघुजींची तलवारही लंडनला नेल्याची शक्यता मानली जाते.
सोलापुरात IT park उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी केली आहे. सोलापूर एकेकाळची उद्योगनगरी असून MIDCच्या माध्यमातून IT park उभारू असं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी म्हटलंय. तर IT पार्कसाठी जागा शोधण्याच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, IT park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी MIDCच्या माध्यमातून IT park या ठिकाणी तयार करून देईन.
नागपूरसह पूर्व विदर्भातील सुमारे 800 शिक्षकांचे पगार शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे रखडलेले आहेत. या पार्श्वभूमीवर संबंधित शिक्षक आज SIT प्रमुख, पोलीस उपायुक्त झा आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेणार आहेत. या भेटीनंतर यावर काही तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जनविश्वास विधेयक आज केंद्रीय उद्योग आणि व्यापार मंत्री पियुष गोयल लोकसभेमध्ये सादर करणार आहेत. 36 पेक्षा जास्त किरकोळ स्वरूपाचे गुन्हे अपराध मुक्त करण्याची तरतूद या विधेयकामध्ये आहे. लोकसभेच्या कामकाजात सूचीत या विधेयकाचा समावेश आहे. व्यापार आणि जीवन सुरळीत करण्यासाठी विश्वासावर आधारित प्रणाली मजबूत करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यासाठी जनविश्वास विधेयकाच्या माध्यमातून किरकोळ गुन्हे हे अपराध मुक्त केले जाणार आहेत. या विधेयकावर 350 पेक्षा जास्त तरतुदींमध्ये सुधारणा केल्या जाणार आहेत. आज शेवटचा श्रावण सोमवार असल्यानं आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. काल रात्रीपासूनच भाविकांनी दर्शन रांगा लावलेल्या आहेत. महाराष्ट्रासह बाहेरील शिवभक्तांनी देखील आज दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. मंदिर परिसरातून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माधव दिपके यांनी, पाहूयात.
आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्यानिमित्त सर्व शिवालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शंकराचं दर्शन घेण्यासाठी गर्दी पाहायला मिळते. आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिरात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भक्तांची गर्दी आजच्या या दिवशी पाहायला मिळते. मध्यरात्री प्रशासकीय पूजा झाल्यानंतर औंढा नागनाथ मंदिराचे दरवाजे भक्तांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. आज शेवटचा श्रावण सोमवार आहे आणि प्रत्येकाला या दिवशी दर्शन मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शंकराचे भक्त महाराष्ट्रासह परराज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दाखल झाले आहेत. मागील श्रावण महिन्याच्या महिन्याभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाखो भक्तांनी शंकराचं दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. काहीसा विलंब जरी लागत असला तरी शंकराचं दर्शन मिळतंय, या आनंदामध्ये भक्त या ठिकाणी रांगेत उभे राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माधव दीपके, abp majha, Hingoli.
पाचवं ज्योतिर्लिंग असलेल्या बीडच्या परळी येथील वैद्यनाथ मंदिरात भाविक पाऊस पडत असताना देखील दर्शनासाठी दाखल झालेत. मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला असून आज चौथा आणि शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे वैद्यनाथ मंदिरात भाविकांची मोठी रेलचेल ही मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. या ज्योतिर्लिंग ठिकाणी स्पर्श दर्शनाचं महत्त्व असल्यामुळे भाविक विविध राज्यातून दाखल होत असतात. विशेष म्हणजे रात्रीपासूनच पाऊस पडत असताना देखील भाविकांचा उत्साह हा दिसून येतोय.
शिवनामाचा जयघोष हा भाविकांकडून केला जातोय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील अंबरवेल गावचे ग्रामसेवक संदीप पाटील यांची बदली झाल्याची बातमी कळताच गावातील सगळ्यांनीच नागरिकांचे डोळे हे पाणावलेले पाहायला मिळाले. एखाद्या लग्न सोहळ्याप्रमाणे या ग्रामसेवकाचा ग्रामस्थांनी निरोप समारंभ केला. फुलांचा वर्षाव करत ग्रामस्थांनी ग्रामसेवकाची अश्वावरून मिरवणूक काढली. संपूर्ण गावामध्ये फुलांच्या पायघड्या टाकण्यात आल्या. गावातील 100हून अधिक महिलांनी ग्रामसेवक संदीप पाटील यांचं औक्षण केलं. अतिशय भावनिक वातावरणामध्ये संदीप पाटील यांना गावातून निरोप देण्यात आला. तुळजाभवानी मंदिरच्या जीर्णोद्धारावरून आता मोठा राजकीय वाद पेटलाय. खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील आमने सामने आलेत. मंदिराचा गाभारा आणि शिखर उतरवलं जात असल्याच्या अफवा या पसरवल्याचं कारण देत पाटीलांकडून काम थांबवण्याची मागणी केली आहे. तर ओमराजे यांनी त्यांच्या विधानाचा व्हिडिओ दाखवत त्यांच्यावर षडयंत्राचा आरोप केलाय. त्यावर भाजपनं पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलं आणि राणा जगजितसिंह पाटील यांचा पूर्ण व्हिडिओ हा दाखवण्यात आला. तर आता हे प्रकरण थेट केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अहवालावर अवलंबून असणार आहे.
पुरातन खात्याच्या अहवालानुसार हे मंदिर कळससहित खाली करावं लागणार आहे, परंतु आम्ही भारतीय पुरातन खात्याकडे जाऊ आणि त्यांचा आणि maharashtra तला राज्य पुरातन आयोगाचा दोन्हीचा अहवाल आम्ही maharashtra सरकारकडे सादर करू आणि त्याच्यानंतर जे काय करायचं ते maharashtra सरकार निर्णय घेईल.
कबूतरखान्यांच्या ठिकाणी कबुतरांना नियंत्रित पद्धतीनं खाद्य पुरवण्याबाबत मुंबई महापालिका विचार करते. याबाबत झालेल्या 3 अर्जांवर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महापालिकेनं नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवलेल्या आहेत. सूचना आणि हरकती 18 ते 29 ऑगस्ट या कालावधीमध्ये कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी कार्यालयीन वेळेमध्ये सादर कराव्यात असं आवाहन प्रशासनाकडून ठेवण्यात आलंय. पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत नियंत्रित पद्धतीनं खाद्य देण्यात यावं असे आदेश राज्य सरकारने 7 ऑगस्ट रोजी दिले होते. छत्रपती संभाजीनगर शहरातील N7 CIDCO police station परिसरामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यानं 13 ते 14 जणांना चावा घेतला. कुत्र्यानं एका वृद्धावर हल्ला केला हे सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्यांना घाटी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. पिसाळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ सुरू असतानाच नागरिकांनी महापालिकेला फोन केला असताना रविवारचं कारण सांगून आमच्याकडे कर्मचारी नसल्याचं सांगण्यात आलं. या भागातील मुकुल मंदिर शाळेमध्ये 350 ते 400 मुलं आहेत. वेळीच काळजी घेतली नाही तर मोठा अपघात होऊ शकतो.
दहीहंडी उत्सवात गोविंदा पथकाकडून लाखोंच्या हंड्या फोडण्यात येत असताना मुंबई पोलिसांच्या वाहतूक विभागाने देखील नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कोट्यावधींच्या दंडाची हंडी फोडल्याचं कारवाईमधून समोर आलंय. वाहतूक विभागानं 10,051 ई चलन कारवाई करत 1,13,56,250 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. तसंच सीसीटीव्हीच्या मदतीनं अन्य चालकांना देखील ई चलन बजावण्याची प्रक्रिया सुरू असून हा आकडा आणखी वाढणार असल्याची माहिती वाहतूक विभागाचे सहपोलीस आयुक्त अनिल कुंभारे यांनी दिली आहे. ठाण्यातील घोडबंदर रोडवर कापूर बावडी जंक्शन भागामध्ये मेट्रोच्या कामामुळे वाहतुकीत बदल लागू करण्यात आलेले आहेत. माजीवाडा पुलावरून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांना ज्युपिटर वाय जंक्शन इथं 17 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर या कालावधीमध्ये दररोज रात्री 11 ते पहाटे 5 या कालावधीत प्रवेश बंदी करण्यात आली आहे. अत्यावश्यक वाहनांना यातून वगळल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. ठाण्याच्या उधळसर नाक्यावरील नित्यानंद सोसायटीच्या सी विंगमध्ये स्लॅब आणि गॅलरीचा काही भाग कोसळला. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. 40 ते 45 वर्ष जुनी असलेली ही एक मजली इमारत सध्या धोकादायक स्थितीमध्ये आहे. तर या घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी, पोलीस आणि अग्निशमन दलानं तातडीनं कारवाई सुरू करत इमारत रिकामी केली. आपत्ती व्यवस्थापनाकडून रहिवाशांना तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्या नातेवाईकांकडे राहण्याच्या सूचना ह्या देण्यात आल्या आहेत. बीडच्या परळीमध्ये कार पाण्यात अडकली. मध्यरात्री घडलेली ही घटना आहे. रात्री एकाची तर सकाळी दोघांची सुखरूप सुटका, तर एक जण हा अद्याप अडकलेलाच आहे. प्रशासनानं रात्रीपासूनच बचाव कार्य सुरू केलंय. बीडच्या परळी तालुक्यातील परळी बीड रोडवर असलेल्या कवडगावहून शिरसीकडे जाणाऱ्या रस्त्यावर ओढ्याला आलेल्या पाण्यामध्ये एक कार अडकल्याची घटना ही मध्यरात्री घडली आणि या कारमधून चौघेजण प्रवास करत होते. त्यातल्या एकाला रात्री तर दोघांना सकाळी पाण्यातून बाहेर काढण्यात आलंय आणि हे बचाव कार्य रात्री 12 पासून अद्यापही सुरूच आहे. आणि यासोबतच बुलेट